हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? बाप्पाचरणी प्रार्थना करते की तुम्ही मस्त मजेतच राहा. म्हणजे काय, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघाल ना, कारण का खूप व्ह्यूज कमी येत आहेत. त्यामुळे बाप्पाचरणी प्रार्थना करते की असेच तुम्ही माझ्या व्हिडिओ बघत राहा आणि मस्त मजेत राहा. चला तर माझी सुरुवात कुठून होते माहिती आहे? हे तांदूळ आणि जे मी डाळ आहे ना खिचडीसाठी एक्स्ट्रा माझे झाले होते ते ठेवले होते, दोन दिवस फ्रीजमध्ये होते, ते आता मी काढले, वाटून घेतले आणि त्याच्यामध्ये मी थोडासा ना अर्धा पॅकेट इनो टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ वगैरे घालून मी आता ह्याचं ना ढोकळा बनवण्याचा प्रयत्न करत होते. पण माझा हा पूर्ण ना ढोकळा बनवण्याचा प्रयत्न पूर्ण फसलेला आहे. तो पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते की काय झालं म्हणून. सगळं मस्तपैकी बॅटर सगळं एकत्र मस्त मिक्स वगैरे केलेलं आहे आणि मी डब्यालासुद्धा तेल वगैरे ॲक्च्युली मी ह्याच्यामध्ये टाकलं नव्हतं, म्हणजे जे बॅटर तयार केलं त्याच्यामध्ये मी टाकलं नव्हतं काय तेल वगैरे. डब्याला तेल लावून घेतलं आणि बॅटर मी मस्तपैकी कुकरला लावून घेतलेलं आहे. आणि कदाचित ना ते फ्रीजमध्ये असल्यामुळे ना दोन दिवस तांदूळ आणि डाळ, त्यामुळे माझं कदाचित ते असं मस्तपैकी फुलून वगैरे आलं नव्हतं. मी जोपर्यंत कुकरला मी ढोकळा बनवायला ठेवलेला ना तोपर्यंत इथे मनोहरने ना खाली जाऊन ही जी बारीक मेथी असते ना, जी समुद्री मेथी बोलतात ह्याला, ती घेऊन आलेला ना. तर मी आली चला हे होईपर्यंत माझी भाजी वगैरे स्वच्छ मी कापून धुवून वगैरे एका साईडला ठेवते. तर इथे मस्तपैकी मनोहर माझ्याशी गप्पा मारत वगैरे, आमच्या दोघांचं दोघांचं नाही सॉरी मी एकटीच काम करते, तो नाही करत आहे, तो फक्त माझ्याबरोबर गप्पा मारण्याचं काम करतो आहे. तर इथे आमचं ॲक्च्युली कुठला तरी एक टॉपिक चालला होता, एक विषय चालला होता, त्याच्यावरती आम्ही खूप मोठं म्हणजे खूप टाईम माझ्याशी तो इथे उभा राहून गप्पा मारत होता. इथे मी मस्तपैकी बारीक भाजी चिरून वगैरे घेतलेली आहे आणि मी आता ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये घालते. मी दोन तीन वेळा छान अशी पाण्यामध्ये त्याला धुवून वगैरे घेतलेली आहे. कोण कोण मी मागच्या टायमाला जेव्हा एक म्हणजे एक एक मिनटाचं शॉर्ट्स टाकलं होतं ना ह्याच्यामध्ये व्हिडिओ, त्याच्यामध्ये मला भरपूर कमेंट आले होते, भरपूर व्ह्यूजसुद्धा गेले होते आणि भरपूर म्हणजे लाईक्ससुद्धा आले होते. त्याच्यानंतर कोण कोण ह्याच्यामध्ये ह्याला बोलतात की शेपटीवाली मेथी बोलतात किंवा कोण कोण समुद्री, तेव्हाच मला कळलं की ह्याला समुद्री मेथी वगैरे बोलतात, नाहीतर मला नव्हतं माहिती की ह्याला समुद्री मेथी म्हणतात. तर इथे छान असं मस्तपैकी मेथी धुवून वगैरे घेतलेली आहे आणि म्हणजे दोन तीन वेळा, कारण का ह्याच्यामध्ये बारीक खूप हे असतं आपलं वाळू असते ना ती खूप असते, त्यामुळे दोन तीन छान अशी दोन तीन पाण्यातून मी धुवून घेतलेली आहे. आणि इथे बघा मी तुम्हाला दाखवते फायनली माझा ना ढोकळा आहे ना तो फसलेला आहे, म्हणून मी तुम्हाला इथे <laughs> थंब डाऊन करून दाखवते. काय झालं, एकतर ना माझी एक एक अशी एक मोठी चुकी झाली की लगेच मी गरम गरम काढल्या काढल्या ना तो ताटात पलटी, जसं प्लेटमध्ये पलटी मारला ना तो अर्धाच खाली पडला आणि अर्धा डब्याला चिटकून बसलेला आहे बघा इथे. तर ना तो मी काढण्याचा प्रयत्न करते, एकतर माझा तो सगळा ढोकळा आहे ना तो सगळा फसला होता. म्हणजे मी ह्या बहुतेक वेळा के म्हणजे असं मी केलेला आहे, म्हणजे रव्याचा पण केलेला आहे आणि चण्याच्या पिठाचासुद्धा मी केलेला आहे. तेव्हा माझा छान ढोकळा आलेला. पण ना ह्याच्यामुळे ना मला माहीत नाही, कदाचित दोन दिवस झालेले मी ते डाळ आणि तांदूळ फ्रीजमध्ये ठेवलेले आणि आता तो थंड थंड काढला, लगेच बॅटर तो थंड असतानाच कुकरमध्ये वगैरे लावला, त्याच्यामुळे कदाचित माझी सगळी गडबड झाली की काय झालं मला काहीच कळत नाही. का ती डाळ आणि तांदूळ वगैरे फक्त म्हणजे तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि पण खिचडीला जशी डाळी घेतो ना तशा डाळी घेतल्या होत्या ना कदाचित, म्हणून त्याने सगळं फसलं की काय मला काहीच माहीत नाही. तो खरंच टेस्ट झाला, टेस्टी झाला होता, पण ना तो अजिबात म्हणजे असा असा फ्लफी झाला नव्हता. इथे मी ना डाळ भातचं कुकर लावून घेतलेला, तोपर्यंत माझं ते जे ढोकळा बनवला आहे ना तो थंड करायला ठेवलेला आहे. आणि आता डाळ भात म्हणजे मी आंबट गोड वरण असतं ना, तिखट वरण, ते बनवलं. त्यासाठी मी इथे गूळ आणि चिंच थोडंसं त्याचा कोळ बनवून म्हणजे भिज भिजत घातले गूळ आणि चिंच, म्हणजे त्याचा कोळ होईल. आणि इथे ना आता ते फोडणी घालायचं आहे ना ढोकळ्याला, त्याच्यासाठी मी ते तयारी करते. म्हणजे मिरची, कढीपत्ता, राई, जिरा ते छान मी तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि ना गॅसवरनं बाजूला करून घेतलेला आहे मी पॅन, कारण का उगाच त्याला असं आग वगैरे पेटायला नको ना, म्हणून मला ती भीती वाटते की पाण्यामध्ये तेलामध्ये तेल चांगलं कडकडीत गरम झालं आणि पाणी घातलं तर लगेच भडका येतो ना त्याचा, म्हणून तर मी ते छान पाणी वगैरे घालून घेतलं आणि चिमूटभर साखर घातलेली आहे. म्हणजे चिमूटभर म्हणजे असं थोडंसं गोडच लागेल ना, इतकं मी साखर घातलेली आहे. छान मस्तपैकी ह्याच्यामध्ये उकळी येईपर्यंत असं ते साखर मेल्ट होईपर्यंत चांगलं ढवळून घेतलेलं आहे. त्याला कड उकळी आलेली आहे, बघा तुम्हाला दाखवते, छान मस्त उकळी आलेली आहे. आणि ह्याला आता ना मी म्हणजे कट करून घेणार आहे. ढोकळा जो आहे ना तो कट करून घेणार आहे. त्याच्या अगोदर मी इथे कढई तोपर्यंत गरम करते, कारण का मला भाजी फोडणीला घालायची आहे. तर इथे ना काय आहे, खरंच ढोकळा छान झाला होता, म्हणजे टेस्टी झाला होता. पण पण इथे काय आहे, बिचारा तो दिसत नाही तसा ना, दिसायला ज म्हणजे खायला जरी टेस्टी झाला असेल पण तो तो इतका छान दिसत नाही ना. कसं तुम्हाला माहिती नसतं की हा टेस्टी आहे की कसा आहे, पण दिसायला सुंदर आहे ना, दिसते छान ना समोरून, मग ते लोक असे तिथे फसतात की अरे हा हा मस्त छान झाला आहे, पण टेस्ट वगैरे माहीत नाही. पण माझा ढोकळा खरंच छान झाला होता. पण मनोहरला ना मोस्ट ऑफ मी त्याला टेस्ट करायला दिली, त्याने फक्त एकच पीस खाल्ला. तो मोस्ट ऑफ ना असं जे खरं आहे ते आहे, तो इडली वगैरे जे पण काय ढोकळ्याचे वगैरे प्रकार आहेत ना तो मोस्ट ऑफ खात नाही. तो डोसासुद्धा दोन डोसे फक्त चहाबरोबर छात खातो जर कुरकुरीत असेल तर, नाही तर तो असं ना हा प्रकार काय खात नाही. तर चला इथे ढोकळ्याचा हा सगळा प्रकार मी बाजूला ठेवला. छान म्हणजे त्याला डेकोरेशन वगैरे केलं, फक्त फक्त तो सगळा माझ्या आणि मितालीच्याच पोटामध्ये गेला.
तर इथे आता मी ना भाजी, इथे मेथीची भाजी फोडणी घालायसाठी तेल छान गरम झाल्याच्यानंतर ना ह्याला ना लसूणची भरपूर फोडणी घातली ना, म्हणजे लसूण भरपूर असेल ना तर खूप छान त्याचा ना खमंग सुगंध येतो ना, तो पूर्ण भाजीमध्ये उतरतो आणि मस्त भाजी खूप छान लागते. जेवढा म्हणजे कांदा घ्याल ना, कांदापेक्षा जरा जास्त असा जास्त असा लसूण घ्यायचा. फोडणीला मस्त की लसूण, मिरची, कांदा घातलेला आहे. त्याच्यानंतर भाजी घातलेली आहे. भाजी छान परतल्याच्यानंतर दुसऱ्या शेगडीवरती मी शिफ्ट केलेली आहे आणि आता मी हे बनवते आंबट तिखट असं एक तिखट वरण बनवते, आंबट गोड असं. त्याच्यामध्ये मी ना राई जिरा घातलेला आहे, लसूण, कढीपत्ता घातलेला आहे, कांदा आणि टोमॅटो मी शिजवताना घातला नव्हता, तर मी इथे फोडणीला घातलेला आहे. छान मऊ झा होईपर्यंत त्याला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा असा तिखट घातलेला आहे. छान तो पण परत तेलामध्ये परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये थोडीशी पहिला कोथिंबीर फोडणीला घातलेली आहे आणि ती पण छान तेलात परतून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी जी डाळ शिजलेली आहे ना, आणि ही पण मिक्स डाळ म्हणजे परत मी मसूर आणि मूग आणि तूर घेतलेली आहे. ती छान मस्तपैकी गरगरीत अशी शिजली होती. फोडणी झाल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता याचा कलर खूप मस्त कलर आला होता. आता ह्याच्यामध्ये मी ना थोडंसं चिंच आणि गूळ मी भिजवून ठेवलं होतं ना, त्याचं कोळ घातलेला आहे आणि ह्याच्यामध्ये शेवटी कोथिंबीर घातलेली आहे. एका साईडला माझी इथे ना मेथीची भाजी पण होते, पण त्याला ना अजून पाणी जोपर्यंत सुकत नाही ना तोपर्यंत मेथीची भाजी टेस्टी लागत नाही. हे बघा इथे मस्तपैकी छान मी पहिला ना पाणी सुकवून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आमच्या साईडला दाण्याचं कूट वगैरे अजिबात घालत नाही. मस्तपैकी भरपूर असं ना खोबरं घातलं जातं आणि अशीच ही भाजी आम्हाला आमच्या पालेभाजीमध्ये पण सगळ्यांना खोबरंच मोस्ट ऑफ असतं, नाहीतर मग नाही घालत. तर ना याच्यामध्ये ना छान खोबरं वगैरे घातलेलं आहे आणि भाजी चांगली परतून घेतलेली आहे. आता भाजी आणि माझी मोस्ट ऑफ ना आमटी झालेली आहे. तर मी टेस्ट करून बघितली तर भाजी आमटी ना खूप छान झाली होती. म्हणजे आंबट गोड तिखट ना त्याचं एकदम प्रमाण ना एकदम बरोबर झालं होतं. फक्त ह्याच्यामध्ये भाज्या वगैरे टाकलं असतं ना आणि सांबार मसाला टाकला असता तर सांबार झाला असता. इतकी छान मस्तपैकी आमटी माझी तयार झालेली होती. आणि इथे काय झालं म्हणजे सगळी गडबड म्हणजे ना माझे कांदे मी आणले होते गेल्या बुधवारी, तर इथे कांद्याला ना सगळे मोड आले होते, कारण का ते तसेच पिशवीत ठेवले होते ना. पण मोस्ट ऑफ ना हे ओले असल्यामुळे ना आताचे कांदे ना पहिल्यासारखे अजिबात मिळत नाही. पहिला किती पण तुम्ही अगदी वर्षभराचा कांदा तुम्ही साठवून ठेवला ना तो वर्षभरच राहायचा. आणि आता ना कांदे इतके ना म्हणजे सुके कांदे अजिबात येतच नाही, सगळे ओलेच्या ओलेच. त्याला ना मोड आल्यामुळे मस्त थोडं ना दोन तीन तास उन्हामध्ये ठेवलं होतं. त्याच्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं. तर जेवणामध्ये मस्तपैकी बारीक मेथीची भाजी आणि आमटी आणि भात झालं.
त्याच्यानंतर ना मला सगळं किचनचे कामं वगैरे आटपून झाल्याच्यानंतर हा जो कांदा आहे ना तो सगळ्यांना साफ करायला बसलेली. ह्याचे खूप म्हणजे साली वगैरे सगळं बाजूला करून मी सगळं पूर्ण जे सुके कांदे आहेत तेच एका पिशवीमध्ये भरून वगैरे ठेवले आणि दुसरे कांदे आहेत ना जेवढे मोड आलेले आहेत ना सगळे निवडून निवडून मी सगळे साली वगैरे सोलून सोलून ना एका टोपलीमध्ये जे रेग्युलर म्हणजे आता वापरायला लागतील ना आपल्या हाताबरोबर. पण आता काय आहे, एवढे कांदे आहेत ना एकसाथ बरोबर ना वापरले जाणार नाहीत. म्हणजे जवळजवळ माझी मी घेतले होते आता बस मला दहा किलोच मी घेतले होते. बघा तुम्हाला मी ते दाखवते की किती पूर्ण जवळ पाच किलो का म्हणजे दहा किलो कांद्यामध्ये पाच किलो कांद्यांना मोड आले आणि पाच किलो कांदे जरासे बरे आहेत. ते मी ना आपली दुसरी पिशवी असते ना त्या ह्याच कांद्याच्या बरोबरची त्या लाल पिशवीमध्ये ती जाळीसारखी असते ना ती आता मी उद्या ना अजून एकदा उन्हामध्ये अशीच ठेवणार ती बाहेर. आणि ती मग नंतर मनोहरला सांगेल की टाकीच्या इथे थोडंसं वरती ती पसरवून ठेवायला, म्हणजे ते कांदे जरा सुटसुटीत राहतील. पण एवढे आता एक पाच किलो कांदे आहेत म्हणजे ते माझे लगेच पण संपणार नाहीत. बघूया जितके दिवस मी चालतील ना तितके दिवस जसे मोड ये <laughs> जसे जसे मोड येतील ना तसं तसं मी ते जसे म्हणजे दिसेल ते आपल्याला दिसतं ना की बाबा हे एवढं आलं तर ते मी जसे तसे मी एक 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 वापरायला काढेल. ते ते खूप सारा म्हणजे ह्याचं ना कांद्याचा खूप पाला म्हणजे ते निघतं ना सगळं वरची साल इतकी निघाली होती ना. तर बघा हे जे आहेत ना ते सगळे मोड आलेले आहेत आणि हे सगळे आहेत ते जरा कमी मोड आलेले आहेत. हे दोन पिशव्या होत्या त्याच्यातली एक पिशवी पूर्ण त्याला मोड आलेली आहे आणि दुसरी पिशवी मी व्यवस्थित चांगले असे साफ करून भरून ठेवलेले आहेत. ह्याचा एवढा सगळा कांद्याची पातेरी असते ना सगळी म्हणजे साल वगैरे ते मी सगळं भरून वगैरे क्लीन करून घेतलं. इथे मला मितू वरून बघत होती की मम्मी गॅलरीमध्ये काय करते म्हणून, तर तेच मी तिला सांगितलं आल्याच्यानंतर की बाबा इथे कांद्याचा काय पसारा झाला आहे तो सगळा सगळा व्यवस्थित वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर चहा पाणी वगैरे झाला आणि आता मी लागले संध्याकाळच्या जेवणाला. आणि मी इथे आता थोडासा वाटण भाजते. मला एक बाजूला त्या मी ज्यांना रेग्युलर असं कधी टिफिन वगैरे देते तिचं असं कायम असं चालू असतं, तिला कधी वाटण पाहिजे असतं, कधी का म्हणजे खोबरं किसलेलं किसून वगैरे पाहिजे असतं ना, तर आता तिला आज मला वाटण द्यायचं होतं, तर त्याचीच आता मी तयारी करते. इथे वाटण वगैरे वाटून घेते आणि मला मी बनवणार आहे आता मुगाची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मला पण थोडासा हा वाटण माझ्याकडे आहे मोस्ट ऑफ, पण काय होतं जेव्हा आपण मिक्सर वगैरे धुवून ठेवतो ना तर मी त्याचं पाणी ना वेगळं काढून ठेवते. तर आता मी पाणी वगैरे वेगळं न काढून ठेवताना मला हा पाणी सगळं जे मिक्सरच्या वाटणाचं वगैरे आहे ना हे भांडं आपण धुतो ते मला इथे भाजीमध्ये उपयोगी पडेल. तर इथे मी ना पहिला तिच्यासाठी जेवढं वाटण लागणार आहे ती बोलली की मला दोनच भाज्यांना बनव असा रस्सा बनेल ना म्हणजे दोन भाज्या होतील एवढंच वाटण पाहिजे आहे. तर त्याच्यासाठी मी आता ते वाटण तिचं ती जेवढं लागणार तिला तेवढं मी काढ. आता मला नेमकं माहिती नाही की किती माणसांसाठी आणि किती भाजीसाठी पाहिजे आहे आणि मी तिला विचारायची पण विसरली आणि ती जाते ऑफिसला, तर तिकडे मी फोन वगैरे करू शकत नाही. पण ठीक आहे मी तिला दिलं पण पण ती काय बोलली नाही मला. तिने गेल्याच्यानंतर बघितलंच असेल की कमी दिलं जास्त दिलं, तिचं काय फोन वगैरे नंतर आलंच नाही आहे. तर इथे आता मस्तपैकी मी ना बा वाटण वगैरे सगळं तिचं बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि आता भाजीला फोडणी घातलेली आहे. नॉर्मल जशी आपण उसळ बनवतो ना, मुगाची उसळ बनवतो, तशी मी आता उसळ बनवून घेणार आहे. याच्यामध्ये मी एक बटाटा घातलेला आहे आणि जे वाटण वगैरे आहे ना त्याचं सगळं मिक्सर वगैरे धुवून ते वाटण थोडंसं वाटण घातलेलं आहे. पाणी वगैरे सग ते मिक्सर धुवून भांडं सगळं ह्याच्यात घातलेलं आहे. जेवढी मला ओलसर भाजी पाहिजे आहे ना तशी बनवून घेतलेली आहे आणि छान माझी मुगाची इथे भाजी झालेली आहे. शेवटी मी याच्यामध्ये पण कोथिंबीर वगैरे घातलेली आहे आणि तुम्हाला दाखवते दुपारची आमटी उरलेली आहे ना ती गरम केलेली आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी आता ह्याच्या कोथिंबीर जी उरलेली होती ना ती ह्याच्यात घालणार आहे. म्हणजे आता माझं मोस्ट ऑफ रात्रीची भाजी आणि आमटीचं वगैरे झालेलं आहे. भात एका साईडला तुम्ही समोर बघताय ना, भात एका साईडला होतं आहे. आणि ना सकाळी मी इथे ह्याचं पीठ, आंबोळीचं पीठ म्हणजे सुकं पीठ आपलं असतं ना प्रीमिक्स आंबोळीचं, ते तयार केलेलं होतं. तर मी आता बघ म्हणजे हे पे मी पहिल्यांदाच केलं होतं. तर मला ॲक्च्युली कोणीतरी विचारलं होतं तुम्ही आंबोळीचं पीठ काढता काय, तर मी बोलली अजूनपर्यंत तर मी नाही काढलेलं आहे, पण आता मी नक्की ट्राय करून बघते. तर मी ना सकाळी ते प्रीमिक्स असतं ना, डाळ आणि तांदूळ थोडंसं हलकं भाजून घेतलेलं आहे. तांदूळ तर माझ्याकडे ऑलरेडी धुतलेले होते, तर त्याचं मी आता पीठ करून घेतलेलं आहे आणि दुपारी थोडंसं ना भिजवून ठेवलेलं. मिक्सरच्या ह्या भांड्यामध्ये ज्याच्यामध्ये मी पीठ दळून घेतलं ना त्याच्यामध्येच मी भिजत घातलं आणि छान म्हणजे मी आता घातले ना तर अगदी चार पाच तासच झाले होते मी पीठ भिजवून, कारण का त्याला जरा काहीतरी आठ तास तरी लागतात कमी कमी पीठ भिजायला. तर इथे बघू शकता म्हणजे ना छान असे आंबोळीला ना असे हे पडले होते, जाळी जाळी पडली होती. तर तुम्हाला आता मी दुसरा टाक टाकून दाखवते ना, त्याच्यामध्ये दाखवते की छान म्हणजे आंबोळीला अशी जाळी आली होती. तर आता मी हे सगळे आंबोळे वगैरे ते बनवून घेते आणि मग अजून पीठ पण मला त्याच ताईनं ज्यांना मला वाटण द्यायचं त्यांना चार ते पाच चपात्या पाहिजे होत्या, त्याच्यासाठी मी हा सगळा मला घाट घालावा लागला. तर इथे आता मी हा पीठ वगैरे मळून घेते. माझी ताई आली होती म्हणून तिच्याशी बोलतोय बाहेर, ती काय स किचनमध्ये आलीच नाही, तर म्हणून तिचं आणि मी हिच्या ह्या सगळ्या कामामध्ये बिझी होती ना म्हणून तिला पण मला दाखवता आलं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता बघा मस्त आंबोळीला छान जाळी पडली होती. आलटून पलटून म्हणजे पहिला टाकलं तर तीस असं ते पस पंचवीस तीस सेकंदांनी मी झाकण मारून मग पलटी मारून छान दोन्ही साईडने असे खरपूस मी खमंग असं भाजून घेतले होते. बघा छान मस्तपैकी छान झाले होते, म्हणजे तरी पण बघेल आता बघा हे रात्रीसाठी म्हणजे मी परत एकदा उद्या दुसऱ्या दिवशी बघेल मी आता आठ ते नऊ तास भिजवून की माझे आंबोळ्यांचं पीठ कसं होतं. तर हे मी आता भिजवून ठेवलेलं आहे. आता उद्या मला ना पुरणपोळ्याच्या ऑर्डर आहेत, त्याची डाळ आणि सगळी ती तयारी करून ठेवते. सगळं छान मस्तपैकी ती डाळ धुवून वगैरे घेणार आहे आणि भिजत घालणार आहे. एका साईडला गूळ वगैरे पण चिरून मी एका डब्यामध्ये जेवढं लागणार आहे ना तेवढं सगळं मी चिरून वगैरे ठेवणार आहे. सगळं हे स्वच्छ करून मी आता घेतलेलं आहे. सकाळपासून लागलेली कामाला ते दिवसभर कामं ना संपतच नाहीत. म्हणजे जरासं असं ज बसलं ना की असं वाटतं अरे किती उशीर बसलेली आहे, आणि मोबाईल घेऊन बसला की थोडासा टाईम जातोच, पण त्याच्यानंतर परत जी कामं चालू होतात ना संपता संपत नाही. तर इथे ना आता ते ढोकळ्याचं, सॉरी ढोकळं नाही, ढोकळा नाही आता <laughs> त्याचं आंबोळीचं पीठ भिजत घातलेलं आहे, थोडंसं डाळ भिजत घातलेली आहे आणि ते गूळ वगैरे चिरून एका डब्यात भरून ठेवते. तर अशी म्हणजे आज दिवसभराची कामं होती आणि हे दिवसभराचं काम तुमच्याबरोबर मी जे शेअर केले ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल ना व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता तर व्लॉग मी इथेच थांबवते, परत भेटूया उद्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बोलते आणि व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. परत भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. चला बाय, गुड नाईट.